महाराष्ट्रात आजपासून शाळा सुरू झालेल्या आहेत, पण हिंदीची सक्ती ही कायम असणार की नसणार याचं ठोस उत्तर मिळत नाहीये. मनसेच्या नेत्यांकडनं सुद्धा हा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. अनिल शिदोरेंनी ट्विट करत ही माहिती विचारलेली आहे की सरकारने याबद्दलची भूमिका ही अजूनही स्पष्ट केलेली नाहीये. 16 एप्रिल 2025च्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्रात राष्ट्रीय शिक्षण धोरण हे लागू झालेलं आहे. त्याच्यानुसार हिंदी ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्यात आलेली आहे. हा निर्णय बदलण्यात येईल असं तोंड देखील सांगण्यात आलं, पण कुठलीही त्यावर कृती करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे यातनं महाराष्ट्राने बोध घ्यावा असं त्याच्यामध्ये मनसे म्हणतेय. आता एकीकडे raj thackeray हे उद्धव ठाकरेंसोबतच्या युती करतील अशी चर्चा सुरू आहे, दुसरीकडे devendra fadnavis आंसोबत सुद्धा त्यांच्या भेटीगाठी सुरू आहेत, तर तिसरीकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत सुद्धा ते जाऊ शकतात अशाही चर्चा सुरू आहेत. आता यामध्ये जर पाहिलं तर हिंदी संदर्भातला निर्णय जो आहे तो सरतेशेवटी सरकारने घेतलेला आहे. भाजपची सुद्धा ती राष्ट्रीय शिक्षण धोरणासंदर्भातली भूमिका आहे. अशामध्ये raj thackeray भाजपसोबत जाऊ शकतील का हा प्रश्न आहे. शालेय शिक्षण विभाग हा आहेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडील दादा भुसेंकडे, मग त्याला जर विरोध असेल तर राज ठाकरेंची मनसे ही शिवसेनेसोबत सुद्धा जाऊ शकते का हाही प्रश्न आहे. तिसरीकडे उद्धव ठाकरेंसोबत अजूनही काही ठरत नाहीये, त्यामुळे raj thackeray हा विषय सुद्धा समोर ठेवता नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण हिंदी ही भाषा खरोखर पहिलीपासून सक्तीची करण्यात आलेली आहे का? तुम्ही जर पहिलीतल्या विद्यार्थ्यांचे पालक असाल तर तुम्ही सुद्धा याबद्दलची माहिती कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही सुद्धा याबद्दलचे फॅक्ट चेक करत आहोत, तेही रिपोर्ट तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर पाहता येणार आहे. तुर्तास मुंबई तकच्या Instagram चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करू शकता. बघत रहा मुंबई तक.